नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल चणा मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. restaurant style chana masala बनवण्यासाठी इथे मी अर्धी बाउल भरून काबुली चणे रात्रभर भिजत घातले होते. आत्ता मी ते कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. हे पहा, अगदी सॉफ्ट असे मी शिजवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये मी याच्या तीन ते चार शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेला आहे. याचा मसाला बनवण्यासाठी मी इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत. त्यासोबतच खडा खड्या मसाल्यांमध्ये मी इथे एक तेजपत्ता घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. त्यासोबतच इथे काळ हिरवी मिरची हिरवी वेलची घेतलेली आहे चार आणि एक मसाल्यातली मोठी वेलची घेतलेली आहे. कोरड्या मसाल्यांमध्ये मी इथे लाल तिखट घेतलेला आहे, धणे पावडर घेतलेले आहे, त्यासोबतच इथे एक टीस्पून मी इथे हळद घेतलेली आहे, एक छोटा चमचा गरम मसाला आणि कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे मी एक चमचा, छोटा एक चमचा. कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, जिरे घेतलेले आहेत आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. ही मी हातावर चुरडून पावडर करून घेतलेली आहे आणि सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत दोन, मी अशा तोडून घेतलेल्या आहेत. आता आपण पहिल्यांदा टोमॅटो आणि कांद्याची प्युरी बनवून घेऊया, पेस्ट बनवून घेऊया. आता आपण इथे पहिल्यांदा कांद्याची प्युरी बनवून घेऊया, पेस्ट बनवून घेऊया. हे पहा, इथे आपली कांद्याची प्युरी बनवून झालेली आहे. आता आपण टोमॅटोची प्युरी बनवून घेऊयात. इथे आपली टोमॅटोची सुद्धा पुरी प्युरी बनवून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. chanamasala बनवण्यासाठी इथे मी पॅन ठेवलेला आहे. आता त्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घालून घेते. तेल गरम झालं की आपण यामध्ये जिरं घालणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी जिरं घालून घेते.
जिरं आपलं इथे फुललं की आपण यामध्ये खडे मसाले घालून घेऊया. जिरं आपलं फुललेलं आहे. आता यामध्ये आपण खडे मसाले घालून घेऊया. तेजपत्ता, चार वेलची, एक मसाल्याची वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा. आता फक्त आपण एक दोन मिनटं हे परतून घेऊया. आता आपण यामध्ये पहिल्यांदा कांद्याची पेस्ट घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी मीडियम टू स्लो ठेवलेली आहे. कांदा आपल्याला थोडासा एक दोन मिनटं फक्त परतायचा आहे. फक्त याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. एक दोन मिनटं झालेले आहेत. कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घेऊया, टोमॅटो पेस्ट घालून घेऊया. टोमॅटोची पेस्टसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यावर आपण फक्त एक दोन मिनटं झाकण ठेवून घेऊया. एक दोन मिनटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेते. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात. टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट इथे शिजली आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया. पहिल्यांदा आपण धणे पावडर आणि लाल तिखट घालून घेतलं आहे. त्यासोबतच इथे हळद, गरम मसाला आणि काश्मीरी लाल तिखट हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आपण आता लो करून घेऊया.
आता पुन्हा आपण यावर एक दोन मिनटं झाकण ठेवून घेऊया. मसाले व्यवस्थित आपले कांदा टोमॅटोमध्ये ऑब्झर्व झाले पाहिजे. दोन मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढून घेऊयात. व्यवस्थित सर्व मसाले यामध्ये ऑब्झर्व झाले आहेत, मिक्स झाले आहेत. आता आपण यामध्ये शिजवलेले चणे घालून घेऊया, काबुली चणे घालून घेऊया. हे चणे शिजवताना मी पाव चमचा यामध्ये मीठ घातलं होतं. आता आणखी थोडंसं मी मीठ यामध्ये घालणार आहे. मी इथे पाव चमचा पहिल्यांदा मीठ घालून घेते. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. मी इथे पाव ग्लास इथे पाणी घातलेलं आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि एक वाफ काढून घेऊयात. आता आपण झाकण काढून घेऊयात. आता यामध्ये आपण कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून घेऊन मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून घेऊया. आता आपण या चना मसाल्यावरती टाकण्यासाठी एक तडका बनवून घेणार आहोत. तडका पॅनमध्ये मी एक चमचा तूप घालून घेते. पॅन आपला गरम झालेला आहे. एक मोठा चमचा भरून यामध्ये तूप घालूया.
तूप आपलं तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण लाल मिरची आणि थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहोत, थोडंसं पाव चमचाभर. आणि गॅस आपण बंद करणार आहोत. आणि हा तडका आपण आता चणा मसाल्यावर घालून घेणार आहोत. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. इथे आपला रेस्टॉरंट स्टाईल चणा मसाला झालेला आहे. इथे आपला रेस्टॉरंट स्टाईल चणा मसाला खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत आणि झणझणीत रेसिपींसोबत. धन्यवाद.